जागतिक महिला दिन आठ मार्च. आज आठ मार्चच्या निमित्तानं मी उपस्थित सर्व माता भगिनींना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. स्त्रीच्या कर्तृत्वाचा गौरव व्हायला पाहिजे आणि त्या स्त्रीला आपलं गौरव, आपलं कर्तृत्व सिद्ध करायला संधी पण भेटली पाहिजे. आपण ग्रामीण भागामध्ये राहतो. ग्रामीण भागामध्ये आपल्या कुटुंबाची जबाबदारी पार पाडत असताना आपण एक स्त्री म्हणून आपल्या वैयक्तिक आरोग्याकडं, वैयक्तिक शरीराकडं आपण लक्ष देत नाहीत आणि मग आपल्याला वेगवेगळ्या व्याधी जडतात. असं होऊ न देता आपण स्वतःला सुद्धा तितकंच सक्षम ठेवलं पाहिजे, स्वतःला सुद्धा तितकंच सुरक्षित ठेवलं पाहिजे. मुलगी शिकली तर ती दोन घराची प्रगती करते, माहेर आणि सासर. पण त्यासाठी शिक्षण तितकंच गरजेचं आहे आणि शिक्षणच तुम्हाला तुमचं उज्ज्वल भविष्य करून देतं असंही काही नाही. तुमच्यामध्ये जर कुठलं कौशल्य असेल, कुठली कला असेल तर किंवा क्रीडा कौशल्य असेल तरी तुम्ही तुमचं करिअर करू शकता. आज तुमच्या समोर ज्या या महान माता भगिनींचा आपण सन्मान केला किंवा त्यांचं पूजन केलंय, त्यांच्या शिक्षणापेक्षा त्यांचं कर्तृत्व खूप मोठं आहे. आणि आपण बेंगलोरचा जो अभ्यास दौरा पाहिलाय त्यामध्ये तुम्ही पाहिलंय की दहावी शिक्षण झालेल्या आमच्या एका माता भगिनीनं जगामध्ये एकमेव असणारं म्युझियम उभा केलेलं आहे बँगलोरमध्ये. फक्त तिचं शिक्षण दहावी, ना तिला इंग्रजी बोलता येत होतं ना तिला हिंदी बोलता येत होतं, तिची फक्त स्थानिक कन्नड भाषा ती बोलत होती. म्हणजे तुम्ही तुमच्या कौशल्याच्या बळावर सुद्धा तुमचं अस्तित्व सिद्ध करू शकता. पण आपण आपले छंद जोपासले पाहिजेत. आपण आपली आवड, आपले छंद त्याला सुद्धा खूप जर मोठ्या प्रमाणात वाव दिला तर आपण सक्षम बनू शकतो. दुर्दैव असं आहे की आम्ही इतरांमध्येच इतरांसाठी झिजत असताना आपलं स्वतःचं अस्तित्व हळूहळू हळूहळू कधी संपून टाकतो तेच आपल्याला कळत नाही. पण आज आठ मार्चच्या निमित्तानं मी उपस्थित सर्व माता भगिनींना एवढंच म्हणन की तुम्ही स्वतःच्या आवडीनिवडी सुद्धा सांभाळा आणि जर तुम्हाला तुमच्या वडिलांकडच्या परिस्थितीमुळे शिक्षण अर्धवट सोडा म्हणजे सोडवायची वेळ आली असेल तर आपल्या मुलांना, आपल्या मुलींना शिकवा. त्यांच्यामध्ये कोणते गुण आहेत ते शोधा. फक्त शिक्षणच त्यांना सक्षम बनवणं असं काही नाही. आपल्या मुलाची आवड ओळखा. परवा आम्ही मी ट्रेनिंगला होतो आणि सर पण मला वाटतं आम्ही म्हणजे दोघं शाळेत नव्हतो. त्या दिवशी एक शिक्षक शाळेमध्ये आले होते दुसऱ्या शाळेतले आपली शाळा चालवण्यासाठी. तर त्या सरांचं स्केच काढलं आपल्या पोरांनी सर थांबा, मला ट्रेनिंगमध्ये सरांनी सांगितलं द्या की सर तुमचं स्केच काढतो मी, तो पोरगा बोलतोय. आणि त्या तिसरीतल्या मुलानं त्या सरांचं स्केच काढलं, चित्र काढलंय. म्हणजे पहा, ही मी ऐकूनच आश्चर्यचकित झालो की त्याच्या डोक्यात सुचलं, सर तुमचं चित्र काढतो मी. वय किती त्याचं, आणि त्या मुलानं त्या सरांचं चित्र काढलं. म्हणजे सांगण्याचा काय मुद्दा आहे की प्रत्येक मुलगा शिकून सक्षम होईल असं काय नाही. सचिन तेंडुलकरच्या घरच्यांनी जर शिक्षणावर जोर लावला असता तर आपल्या भारताला एवढा महान खेळाडू भेटलाच नसता. अमिताभ बच्चन सारखे महान सुपरस्टार, एकदम जबरदस्त अभिनय, अभिनयाचा बादशाह ज्यांना म्हटलं जातं, त्यांच्या घरच्यांनी जर शिक्षणावर जोर दिला असता तर ते आपल्याला भेटले नसते. ज्याने हॉटेलमध्ये वेटरचं काम केलंय असे महान कलाकार सुपरस्टार अक्षय कुमार आपल्याला भेटले नसते. ज्याची त्याची कला, ज्याचं त्याचं क्षेत्र आपण ओळखलं पाहिजे आणि त्याला त्यामध्ये संधी दिली पाहिजे. भविष्य काळामध्ये आम्ही प्रत्येक जण म्हणतो की माझा मुलगा डॉक्टर व्हायला पाहिजे, माझा मुलगा इंजिनियर व्हायला पाहिजे. मग आजारी कोणी पडायचं? माझा मुलगा इंजिनियर व्हायला पाहिजे तर गौंडी कोणी बनायचं? आज तुम्हाला सांगतो, चित्रकार भेटत नाहीत, चांगला कारागीर असणारा गौंडी भेटत नाही, चांगला टेलरिंग व्यवसाय करणारा कारागीर भेटत नाही. आपल्या मुलाच्या कला ओळखा आणि त्यांना खूप प्रेरणा द्या आणि स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्या. एवढंच मी सांगेन, जास्त वेळ घेणार नाही. आपण लगेच स्पर्धा चालू करूयात.